कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. अनेक वेळा ऐकली तुझी ही गीतेतली वचनं. तुला काय जातंय सांगायला, इथे आम्हाला लागतंय भोगायला. तुला काय जातंय सांगायला, इथे आम्हाला लागतंय भोगायला. हो हो, कबूल आहे, तूही भोगत होतास. अरे पण मानव अवतारात असलास तरी शेवटी तू देवच होतास. आम्ही साधारण माणसं इतकी सहनशक्ती कुठून आणणार? होत असलेले अन्याय केवळ अगतिकतेनं बघत राहणार. त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली. त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली. ती तुझी भावंड होती म्हणून का तू त्याला लगेच शिक्षा केली? अरे या कलियुगातल्या कंसांपेक्षा तुझा मामा बराच म्हणावा. कुणी पुत्रप्राप्तीच्या हव्यासापायी का पोटच्या पोरीचा गर्भावस्थेतच जीव घ्यावा? आणखी किती मुली इथे जन्मण्याआधीच मारल्या जाणार? त्या कंसाचा वध केलास, ह्यांना शासन कधी करणार? आणि काय रे, एका द्रौपदीला वस्त्रे पुरवून तू स्वतःला देव म्हणवतोस? इथे अनेक स्त्रियांचे बलात्कार होतात, त्यावेळी तू कुठे असतोस? अत्याचारी दुर्योधन दुःशासन आज ताठ मानेनं मोकाट फिरतात. अन्याय झालेल्या स्त्रीला मात्र सामाजिक घाव झेलावे लागतात. सत्तेसाठी लोचट अनेक धृतराष्ट्र अजूनही इथे जगतायत. सत्तेसाठी लोचट अनेक धृतराष्ट्र अजूनही इथे जगतायत. आंधळेपणाचं सोंग घेऊन खुशाल होणारे अन्याय बघतायत. त्या सगळ्या नराधमांना कधी आणणार आहेस ताळ्यावर? का गांधारीसारखी अंधपट्टी तूही बांधलीस तुझ्या डोळ्यावर? अर्जुन तुझा लाडका म्हणून का त्याच्यासोबत कायम राहिलास? आणि आम्हाला मार्ग दाखवायला फक्त भगवद्गीता ठेवून गेलास. तुझी गीता वाचत बसायला कुणाला आहे का वेळ पुरेसा? तुझी गीता वाचत बसायला कुणाला आहे का वेळ पुरेसा? आणि तू स्वतः समजावल्याशिवाय मतितार्थ कळेल कसा? प्रवचनांचं पाहतोयस ना कसं होऊन बसलंय व्यवहारीकरण. तुझ्या नावाने भक्तांना फसवायचं आणि पैसे कमवायचं साधन. मूर्तिरूप पुरे झालं, आता प्रत्यक्षात तू यायलाच हवं. दुष्टवृत्तीचा विनाश करत पुन्हा चक्र सुदर्शन फिरायलाच हवं. माणुसकी संपत चाललीय कृष्णा, आता तरी परत ये. माणुसकी संपत चाललीय कृष्णा, आता तरी परत ये. कलियुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा अवतार घे. कलियुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा अवतार घे.